माझा निसर्ग एकशे एकवीस किलोमीटर मीटरचा समुद्र आहे, सह्याद्रीचे डोंगर आहेत आपल्या बाजूने, नद्या आहेत, हिल स्टेशन आहेत, काय नाही आपल्या जिल्ह्यात. त्या साधन सामुग्रीचा उपयोग करून आपण प्रगती साध्य केली पाहिजे. अंतर्गत स्पर्धेऐवजी बाहेरच्या उद्योजकांशी स्पर्धा करा, स्पर्धा करा. अनेक गोष्टी आहेत. अहो इथे बाजारात काजू पहिले मालवणी माणसांनी नाही आणले, गुजरातच्या एका महिलेने आणले. फॅक्टरी सावंतवाडीत टाकली आणि त्याचे पॅकेट बॉक्स भरून ती सगळ्या रेल्वेतून ती विकायला सुरुवातीला लागली. तेवढा टर्नओव्हर आतापर्यंत कोणाचा नाही. अनेक गोष्टी आहेत विकास. आंबा, काजू, नारळ, फणस, करवंद, जांभळं, किती फळं आहेत. आंबा जगामध्ये मागणी आहे आंब्याची. नुसता आंबा नाही, आंब्याबरोबर त्याची बाय प्रोडक्ट जर आपण केले तर युरोपमध्ये, अमेरिकेत फार मागणी. पण त्यामध्ये जात नाही. आंबा काढला, एक तर काढत नाही, कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो, ही माझी बाग, काय देता बोला. मग तो येणारा घेणारा माणूस म्हणतो मी एवढे देतो. आपला तयार, काय आपलं झंझट नाही ना. पैसे घेतले का परत आपल्या घरात खुर्ची टाकून बसायला बरं. पण ते आंबे काढणं, बॉक्समध्ये व्यवस्थित भरणं, ते मार्केटला पाठवणं, तिथे मार्केटिंग करणं, हे कष्ट आपण घेतो. एक वर्षी मी मुद्दाम तपासलंय, जेव्हा आंबा इथे पाहिला देवगडला, नाही आम्ही मार्केटला बोल पाठवा, जूनमध्ये चिठी आली का मला सांगा. एवढीशी चिठी येते जूनमध्ये, किती पेट्या किती रुपये. मेला आंबे पाठवले हो, चिठी आली हो, पेटी कशी गेली हो, तीनशे, आता चारशे. ती पेटी तो व्यापारी कशी विकतो, एक्सपोर्ट कसं करतो, दोन हजार रुपये पेटी, दोन हजार. हा एक भाग झाला. सुरतला आंब्याचा पल्प बनतो, आलाय आंब्याचा, त्याचबरोबर ते अख्खे आंबे सुरतला पॅक करतात. एक बॉक्स आहे छोटा, एका बाजूने आंबा दिसतो आणि तो पॅक करतो.
मी एका डिसेंबरमध्ये माझ्या एका मित्राकडे गेलो, शिंदे होता, डिनरला म्हणून गेलो मी मिसेस. त्याने जेवणा अगोदर मला विचारलं, साहब आप मँगो खाते हैं क्या? म्हणलं, मी मँगोच्या प्रदेशामधला आणि मलाच विचारतो शिंदी माणूस, मँगो खाएंगे क्या? अरे मैं बोला मैं कोकण का हूँ. हाँ ठीक है, इसलिए पूछता हूँ, ये दिसंबर है ना इसलिए पूछ रहा हूँ. मला लाइए. त्याने बॅग बॉक्स पण आणला आणि आंबा बशीमध्ये कापून ठेवला, खाल्ला आंबा चांगला. मी बोला कहाँ से लाते हैं ये सब? बोलते बाजार में से. कहाँ मिलता है? तो त्यांनी काही ठिकाणी सांगितलं. एक आंबा त्यांनी चव्वेचाळीस रुपयाला घेतला, एक आंबा बॉक्स चव्वेचाळीस. मी माहिती काढली त्या वर्षी एक आंबा काय किंमत, पाच रुपये एक आंबा. एक आंबा पॅक बॉक्स करायला बारा रुपये, अधिक पाच सतरा, ट्रान्सपोर्ट एक अठरा, अनदर खर्च समजा अजून दोन रुपये वीस, तो चव्वेचाळीसला विकतो. सांगा मला, वीस रुपये खर्च, चोवीस रुपये घर बसल्या तो कमवतो मार्केटिंग करून. आणि आम्ही आम्ही फक्त आंबे जागेवर विकतो किंवा त्या कापड म्हटले घालून. बांधवाने थोडी मेहनत मिरच्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.